अमरावतीतून भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्याबाबत बोलताना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांची जीभ घसरली. बळवंत वानखडे यांच्या विरोधात नाचीची लढाई नाही तर देशाची लढाई आहे. नाची, डान्सर, बबलीशी बळवंत वानखेडे यांची लढाई नाही, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं. ज्या बाईनं मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला, मातोश्री आणि हिंदुत्वाबद्दल अपशब्द वापरलेत, त्या बाईचा पराभव करणं शिवसैनिकांचं पहिलं आणि नैतिक कर्तव्य असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध maharashtra आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध maharashtra, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. आणि म्हणून आपण या वेळेला पंजा आहे का, तुतारी आहे का, मशाल आहे का, नाही, देश आहे का, हा आधी विचार केला पाहिजे. maharashtra आहे का, हा विचार केला पाहिजे. शिवसेनेने कधी पंजाला मत मागितलं नाही वगैरे सगळं ठीक आहे हो. इतके वर्ष कमळाबाईला मत मागितलं, काय दिवे लावले? इतके वर्ष कमळाबाई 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 झाली का आमची?